नाही, माझा बाबू इकडे आहे, माझा बाबू इकडे नाही. तुला घेणार नाही. हे बघ कशी करते बघ. माझ्या बाबूला घेणार. ये बाबू, तू ये, ये इकडे, ये. माझ्या बाबूला ये, माझा बाबू इकडे आहे, माझा बाबू इकडे आहे.
आणि यो माझा बाबू आहे इकडं.
नाही, मी नाही घेणार त्याला.
हा, म्हणजे माझ्या
बटन इथून लावायचं
काय?
विचारा.
अरे, लेकिन चार्जिंग कहाँ है?
ये बाई, घे, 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 घे.
ये बघ, दादागिरी आहे काय? हा?
माझी बाबू.
मी जाते, मी जाते आता, मी नाही घेणार.
हे बघ. तिचं काय आणि एंजलचं काय? नन्ना, तू दीदीच्या मांडीवर बसली. नन्ना, अय नन्ना, तुला आवडतं आमच्याकड?
बघ, म्हणून मी नाही येत होते इकडे, इकडे यायचंच नाही. हे आहे ना, टकला आहे ना, नाही ना, टकला आहे.
नन्ना, फुटून जाईल ढोल. तू ढोलवर उभे राहते, ढोल फुटेल ना. नन्नू, फुटून जाईल.
हे तुटून जाईल.
उतर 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 उतर. फुटून गेलं, बाबू काय वाजवेल?
ना बबिता.
ते बघ कशी करते, बघ बघ. तिला तुटन बोला आणि स्वतः उभी राहा. हा अंजू, अंजू, तुटून जाईल. तो तुटला ना की तू मार खाणार.
डम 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 डिक्का डिक्का. तुटे ये, हे तुटे.
नाही, ते तुटू दे, मग तू मार खाशील. Hi, good morning and welcome back to my new vlog. आमच्या घरी बघा नन्ना आलेली आहे. आम्ही 3 दिवस नव्हतो, बदलापूरला होतो, तर मम्मी तिच्याकडे गेलेली, छबूकडे 2 दिवस. तर ते आली ती इकडे मम्मीच्या मागे लागून. ए, उडी नको ना मारू अँजल, ती लहान आहे, तू मोठी आहेस ना.
तो क्या हुआ? दादाजी दे.
काय बोलते?
दादाजी दे.
पडेल पडेल बाबा, ती पडून जाईल पाठी.
मम्मी.
नन्ना नन्ना घरी आली तर एंजू खूप केअर करते तिची, है ना नन्ना? छबू नाहीये म्हणून, है ना नन्ना? दीदी तुला जेवायला देते ना? स्वतःच्या हाताने भरवते ना, है ना नन्नू? आय नन्नू, तुला आवडते अंजू? मिठी मार मग तिला, पप्पी दे. अरे, साडीने तुम्ही दिसतच नाही, कुठे मारते? अरे अरे, परत साडी पडली. तुला इथे मस्त वाटत? तू रडणार नाही ना मग?
चल, आपण मेकअप
मग तुला छबूची आठवण नाही येणार ना?
मेकअप मेकअप करतोय मम्मी.
कोणता मेकअप कर खेळते?
अरे, पार्लर पार्लर.
<laughs> खोटं खोटं. खाली मंडळाचा गणपती आहे आमचा, उद्या जाईल, तर तिथे जेवण आम्हाला सर्वांना ठेवलेलं आहे. तर बहुतेक आज घरी बनणार नाही आहे जेवण, बघू. दुपारचं थोडंफार आहे, डाळ भात बनवलेला दुपारी, तर तो आहे.
बघ, तिकडे एक पर्पल वाली.
तर बघू संध्याकाळी मग आम्ही तिथे जाऊ जेवायला. मम्मी आली तर मिशू मम्मीला एवढी चिटकून गेलेली आहे ना, सोडतच नाही आहे ती. तिला वाटतं परत जाईल मम्मी. आणि इकडे हा यांचा इथे खेळ चाललाय, जंप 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 करते. चला, परत भेटते मी थोड्या वेळात.
छोटा करतोय.
अरे, अजून दाखवत असते ते हात सोडून तू. उभी राहा. नानू.
पण दीदीला का मारते? हिला का, हिला का मारते? हिला, हिला का मारते? हा दीदी आहे ना? पादे दीदीला, पादे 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 पादे, लवकर लवकर पादे, जवळ जाणार ना. पादे पादे दीदीला, पादे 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 पादे, पा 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 पा. कशी आग बघ, पादे. जाऊ दे, इले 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 आगाऊ येईल. टाकला टाकला लय. कवीला फटकाईल. थांब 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 थांब. मारो मारो मारो. एंजू.
एंजू, लो पप्पा बोलते बोल. नन्ना को भेज ना, नन्ना को, नन्ना को भेज. एंजू को, नन्ना को इधर भेज.
हा, वाचली. नन्नू, तू रात्री कधी झोपली? 4 वाजता उठली तू? बापरे, तुला झोप आली? तुझी मम्मा नव्हती तर? मग आईला मिठी मारून झोपली तू? हा, मग झोप आली तुला? दीदीच्या बाजूला झोपलेली तू? मग दीदीने तुला लात मारली की तू मारली दीदीला लात? नाही मारली? दीदी जवळ घेऊन झोपली तुला? हा. हा, काय? दीदी बोल, दीदी. मी तुझ्या जवळ झोपती ना. आपण संध्याकाळी गणपती बघायला जाऊया ना.
आणि तुला आज आई गार्डनला पण नेणार आहे.
हा ननू.
आई मला सकाळी सांगितलं की नन्ना आज नाही जाणार ना घरी, तर तिला तिघांना तुम्हाला मी घरी बोलतो.
गार्डनला.
आई बोलली, बापू मामाला सांगितलं, माझ्या मम्मीला सांगितलं हे.
काय सांगितलं? काय सांगितलं ननू? काय करायला?
माझ्या आई घरी होती, मला घरी.
काल तुझी आई घरी होती. एंजलची चाललेली एकटीचीच तयारी. एंजू, मी करते ना, केस बनवते, तू बॅग भर. आमची पूर्ण दिवस थांबते नन्ना, पण जरा रात्रीची तिच्या मम्माची आठवण येते, है ना नन्नू? फर्स्ट टाइम राहिली आहे ना आमच्या इथे. हनी राहतो, पण हिला थोडस मम्मा पप्पा.
खूप लेट झोपली ती. किती वेळ ती बेडरूम मध्ये यांची खेळणी घेऊन येत होती, खेळत होती, इथे बसलेली किती वेळ, 12 वाजेपर्यंत. मग
कधी झोपली?
त्याच्यानंतर ती झोपली 12च्या नंतर. मग मी पण झोपून गेली.
12:30ला.
ननू पडून जाईन, तुझ्या डोक्यावर पडेल.
मम्मा, 12:30ला.
हो. मग नंतर तिला कार्टून लावून दिलं मी, बोलली तू झोप इथे दीदीच्या बाजूला. मग तेव्हा ती गेली आणि मग तिथे झोपली. तरी पण रडत होती वाटतं ती, मम्माकडे जायचंय. ननू हे निघून जाणार बाबू, हे निघून जाणार. तू पडली, तू पडली. तू चहा नाही पिली? चल तुला चहा बिस्किट देतो. तू आंघोळ करते आता? पप्पा आल्यावर करणार कधी ग?
पप्पा नाही येणार.
मी येऊ तुला सोडायला, चालेल ना? मग पप्पाला नको बोलवूस. हा हा ना, नाही बोलवणार, ठीक आहे, गुड गर्ल.
मग चल आता आंघोळ.
मग आपण संध्याकाळी जाऊया ना गणपती बघायला?
आई पप्पा
नाही तर पप्पाकडे जाऊया. अरे बापले, पप्पाकडे जाऊया. <laughs> नाही तर पप्पाकडे जाऊया, गणपती बघायला नाही जायचं. ठीक आहे, आपण तुझ्या पप्पाकडे जाऊया संध्याकाळी. हा, गुड गर्ल.
इकडे आपल्याला डान्स करायला भेटणार आहे लवकर. आता आता नाही, 8 o'clockला.
आता 8 o'clockला. तुला समजतं 8 o'clock समजतं?
1 2 3 4 5 6 7 8.
तुला 1 2 3 येतं? ABCD येतं?
बोल ABCD.
बोल.
E B F G T F B F D A B C D E F G H I J K L M O P Q R S T U
A तू बोल, मग ती रिपीट करेल. असं फटफट बोलल्यावर तिला नाही जमणार. 1 2 3 बोल ना. नो बोल.
1 3.
1 डायरेक्ट 3 कसं? 2 कुठे गेलं?
1 कुठे गेलं? 1 1.
मीच आणली ना तुला, मी लॉलीपॉप पण घेतलं ना.
आणि
हा, मिश्काला जेली घेतली. आणि एंजलला काय घेतलं?
केक.
हा, एंजलला केक घेतला. तुला लॉलीपॉप पाहिजे होता ना, पण तू मला thank you नाही बोललीस.
अरे
तू मला मिट्टी पण नाही मारलीस. अशी करते ना तू. तुला मी नाही आवडत? हा, एंजल आवडते तुला, मी नाही आवडत? असं करते तू? मग तू माझ्याशी नाही बोलणार जा, मग कट्टी घे.
मला तू पण आवडते.
मी नाही आवडत ना तुला?
मामी तुम्ही पण आवडता. <laughs> खोटं खोटं बोलते मामी, तुम्ही पण आवडतात. अजून तुला कोण आवडतं?
हे काढ, हे काढ, हे लागन तुला.
हा नन्नू, तुझं हे कोणी बांधलं शेंडी?
आयली.
आई तुझे केस सारखे डोळ्यावर येतात ना. तुला क्लिप घ्यायचा केसांना लावायला? आपण खाली गेल्यावर घेऊया क्लिप. तू क्लिप नाही आणला ना?
आणला होता एक.
मग कुठे गेला?
टफवाला काय माहित कुठे टाकलं मी.
बाबानी.
जोरात बोल मामा.
मामाला नाही ऐकायला जाणार. इथे चालले मी. मामा बोलतायत.
कितना है मामा? अरे ना है, वो बात कर रहे, वो तेरी आवाज ना जाएगी.
मामा मामा.
तुझा आवाज नाही जाणार नन्ना.
इकडे बघ ना, इकडे बघ ना.
अरे नन्ना, तुझा आवाज नाही जाणार.
मामा मामा. अरे वा, पिपी पिपी पाहते, पिपी पिपी पाहते ना. पिपी पिपी.
अशी काढते तू बाबाला? फाईट मारते पोटात. एन्जॉय नाही अशी करन.
कसं मारतो दाखव मला, कसं मारतो हे बघ.
मेरी तबीयत ज्यादा खराब.
बघ कसं मारतो, दाखव दाखव. असे पाईप मारतो बघ. धमकी देते काय ते?
तू धमकी देते आम्हाला, गार्डनला न्या नाही तर आम्ही घरी जाणार. जा मग.
नाही असं नाही बोलतो, चल ना आई गार्डनला. तर मग आता गणपतीला जाऊ दे, मग आपण जाऊया. नाही, तू गार्डनला घेऊन नाही जाणार, मी घरी चाललो.
जा, बाय, टाटा, बाय बाय. घरी चालली ना तू? Tata, bye bye.
घरी जाए, घर पे जाएगी तो मेरा घाटा हो जाएगा.
मला सोडून जाणार? ठीक आहे, जा, एकटी जायशील, मला नाही नेणार.
अच्छा, प्रिया और काकी नीचे उतर रहे थे तो क्या बोल रही है? तो प्रिया बोली चल, काकी बोली चल घर खाली. नाही, माझ्या आई आहे तर माझ्या आई सोबत येणार मी. मला मेरे को लेके दे. तुम्ही लोक जावा, तुम्ही लोक जावा, माझ्या आई सोबत येणार.
इथे काय तर फ्रीज मध्ये काय? गणपती विसर्जन चाललंय, मंडळाचा गणपती.
मामा खूप
छोटा गणपती आलाय, अजून मोठा नाही आणलाय.
अरे मोठा आला ना.
कुठे मोठा? हा अरे मोठा पण आणला, बघितलंच नाही मी.
सगळे फोटो काढायला जमत नाहीत म्हणून.
हा. मस्त वाटलं. मोरया. काय काय?
डान्स करा. डिंगी डिंगी टिक डिंगी टिक. नन्ना, जेवली ना तू? तुझं पोट भरलं ना? आता तू रडत नाही ना? आता तू गुड गर्ल आहे ना? मग आता तू झोपणार ना इथे? नाही? मग काय करणार का तू?
मी घरी जाणार.
दली जाणार? अरे अरे बापरे.
जाणार.
तिघी जणी खेळत होत्या इथे, धावत होत्या आणि त्याच्यानंतर अँजलचा पाय जरा मुरगळला आणि तिला टेबल लागला तिच्या पायाला, नॉर्मल लागला. एंजू खूप रडायला लागली आणि मग तिला मी बोलली थोडंसं बर्फ शेक, मम्मीने शेकला तिला थोडा वर. आणि इथे नन्ना मग घेऊन ती तिला शेकायला लागली. दीदी तुला इथे दुखते का? इथे चोळू का मी? आता तुला बरं वाटतं का? किती मस्त तिचं हे करत होती. रडू नको तू, तुला मी शेकते तुझा पाय, आता तुला बरं वाटतं ना? आता तुला बरं वाटतं ना? तुला इकडे शेकू का? असं तिचं चालू होतं. आणि एंजल मस्त तिच्याकडून सेवा करून घेत होती. नन्ना खूप रडत होती. रात्र झाली की रडते, म्हणजे तशी ती दिवसभरच रडते. ए दे तिला, दे तिला, काय तिला रडवू नकोस. आता तिला मम्माची तिची आठवण येते, आता तिला घरी जायचं. हा मिशूच येतो तोंडात नन्ना. चला, गणपती गेला आमच्या मंडळाचा इथून, खूप मस्त वाटलं. गणपती आले पण 7 दिवसाचे गेले पण, बापरे पटपट दिवस निघून जातात. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओसोबत उद्या. बाय, गुड नाईट कर नन्ना,
बाय.
कर गुड नाईट बोल.
बाय. बाय.
Good night. चला.